काय बनवते बाबू? हा? काय बनवते? चप्पी.
चपाती चपाती कशी बनवतात? कसं करते?
लवकर बनव. किती बनवले? तीन पाचा.
तीन चार पाच. तीन चार पाच नाही सहा सात बन सेवन बन
पप्पांना विचार पाहिजे काय?
अठराशे बत्तीसपासून.
हम्म.
किती पाहिजे होते?
दोन दे.
पैसे दो पैसे दो.
मेरे पर्स से ले ले पैसा.
ओके ओके.
ठीक है.
ओके बोल ओके.
मेरे को तीन रोटी. Thank you. मम्मीला विचार.
हां तीन पाहिजे. Thank you.
पैसे दो पैसे दो बोल.
ये लो.
दस रुपये और दो.
ये लो. ओके. बरोबर आहे? ठीक आहे. ओके.
चपाती बनवते.
मला बोलते मम्मी मी जाते. म्हटलं कुठे जाते? चपडी बनवते. म्हणून म्हटलं आले तर चपडी बघूया.
चपडी बनवते.
काय बनवते?
कशी बनवते?
चपडी बनवते.
कशी बनवते सांग. नीट नीट असं थोडी बनवतात. नीट बनवायची. गोल पाहिजे मला गोल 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 चपडी पाहिजे तुझी. Thank you. मैं पैसे नहीं दूंगी.
पैसा खत्म. चलो भागो इधर से.
Kashvi
पैसा चाहिए?
पैसे ना दे.
ये लो पैसा.
मैं बनाऊ रोटी?
Thank you. पैसा नहीं देगा.
आटा किधर आटा? आटा.
तपडा.
पीठ कुठे पीठ?
काय बनवते Kashvi?
काय बनवते?
Kashvi काय बनवते?
काय काय बनवते काय? काय आहे कुठे नकली कुठे असली कर ना काहीतरी पीठ पीठ घे.
काय बनवते तू?
काय बनवते तू?
चपडी.
चपडी.
चपडी. चपडी की चपाती? अरे चपाती.
हा.
चपाती हा. बनव. किती बनवते?
तीन चार.
तीन चार.
कोणाला कोण देणार? मला दीदीला आणि मम्माला. मम्माला नको.
भाजी. भाजी कुठे आहे?
भाजी.
भाजी दे मला. भाजी बनव. Thank you.
भाजी संपली सांग.
आता मला चार पाच बनव.
बोल भाजी संपली.
मग बनव.
चपडी बनवू दे.
चपडी नको. भाजी बनव भाजी.
संपली.
हा.
अभी बस हो गया. गुड नाइट. सोने का दुकान बंद करो अभी.
दुकान बंद करो आपका.
बारा बज गया. Good night. नको. नको.
ये.
आम्हाला नको आहे.
अभी सो जाओ.
मराठी बोलणे का?
आता कॉल पण नाही.
अरे कितना बजा? साडे ग्यारा बजा.
ए.
किती वाजले?
दोन.
दोन.
दोन वाजले साडे अकरा वाजले.
अकरा.
अकरा.
हा.
मग झोपणार नाही तू?
काय कोण करणार?
चला आता गुड नाईट करा. गुड नाईट करा चला.